मित्रांनो, समोरच बघता पन्नास पन्नास धावणीचा उगवता सितारा म्हणजेच आपला छोटा सोन्या पन्नास पन्नास कुमार रिया जयशेठ पाटील सोनारपाडा यांचा आत्ता उगवता सितारा छोटा सोन्या पन्नास पन्नास मैदानामध्ये आलेला आहे. आणि सज्ज आज देवीच्या पाडचा मैबे आहे त्याला संकेत पंकज शेठ पण आले आपला नियोजनाचा बादशाह पंकज भाई, मॅनेजर सॉरी मॅनेजर आपला पंकज भाई देखील आलेला आहे मैदानामध्ये. पंकज भाईंनी नियोजन केले आज. पंकज शेटनीच केले ना? नाही ना, धरमदानी केले का? मित्रांनो, पं पंकज दादा संकेत दादा नेहमी खंबीर साधा असतं. इकडे छोटा सोन्याच्या मागे हे छोटं ना कार विचार आवरा बिगारले. छोटा सोन्या पन्नास पन्नास मैदानामध्ये सज्ज आहे. आणि पैरा पण एक आज चांगला आहे. मला तर वाटतं पहिल्यांदाच गाडी पळणार आहे. शुभेच्छा असतील मायब्याला आणि छोटे सोन्याला. तर चला बघू आता, बघू आपण बाकीचे नंदी आले असतील ना. आता आताच यायला सुरुवात झाली मोठे मोठे नंदी, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आता आपण. बाकीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन भेटणार ना, व्हिडिओवरती कंटिन्यू राहा.